हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन फार्म, नवीन पक्षी घेऊन आलो आहे आणि हा पक्षी विक्रीसाठी पण उपलब्ध आहे मित्रांनो. पुण्यामध्ये ख हडपसरच्या इकडे मित्रांनो, रामटेकडीच्या एरियामध्ये हा पक्षी आहे आणि या फार्ममध्ये हे पक्षी राहतात. मस्त भाजीपाला वगैरे खाऊन, दाणे वगैरे खाऊन इकडे छान त्यांचं संगोपन झालेलं आहे. पण हा कोंबडा आता सध्या इकडच्या दुसऱ्या कोंबड्यांना त्रास देतोय, जे छोटे छोटे कोंबडे आहेत त्यांना त्रास देतोय, मारतोय मित्रांनो. त्यासाठी सरांनी विक्रीसाठी काढला आहे. पण एकदम मस्त पोझिशनला असणारा आईटदार रुबाबदार कोंबडा विक्रीसाठी उपलब्ध केला आहे त्यांनी. कोंबड्याबद्दल सांगायचं म्हटलं तर असं की हा आसील आणि गावरानमध्ये क्रॉस ब्रीड आहे, पण अग्रेसिव्ह फुल आहे आणि वजनदार पण चांगला आणि हाईटला हाईटला आणि कलरला पण एकदम सुंदर असा कोंबडा आहे. जर कोणाला असाच तुमच्याकडे जर मेन ब्रीडर म्हणून हवा असेल तर हा पक्षी खास तुमच्यासाठी आहे मित्रांनो. तुम्ही या पक्षाला पुण्यामधून घेऊ शकता, ते तुम्हाला पुण्यामध्ये देतील किंवा मुंबईमधून बा हवा असेल मुंबईमध्ये किंवा इतर आणखीन कुठल्या ठिकाणी हवा असेल, फक्त तिकडे जर ट्रेन येत असेल तर ट्रेननी हे पक्षी तुम्हाला मिळू शकतात. आणि हा एक समोरचा कोंबडा आहे, तो सुद्धा विक्रीसाठीच आहे मित्रांनो. हा तो पण अशाच कोंबड्यासारखा आहे, पण तो लहान आहे आणि हा मोठा आहे. तर नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.